कवळा बांधायला भावा बहिणीनो आमोशा संपायच्या आधी लय गडबडात गडबड हो का. अजून हार व्हायचंय, मेकअप नाही माझा काय अजून काय नाही. ती पहिला कवळा काढला, आता दुसरा बांधायचा चाललाय. आज आमोशा ना.
बांधलं.
असेल ना त्या डावर मध्ये बघ ना. चला टेबल त्या ठेवून तिकडं. आता हो का ही फुलं आणले ती या एक एक किलो आणल्यात मस्त, 2 किलो फुलं आणले ती या. हार वायच्यात आता दाराला गाडीला. आता लक्ष्मी पूजन करायचं ना.
हे गाड्या धो धो का?
गाड्या काय नुसतं पाणी मारा, टाइम भेटलं धुता येईल.
कसं करायचं?
हा.
त्यांना
बरोबर. तर आता दाजीला फटाकडे बी आणल्यात भावा बहिणींनो. ठीक आहे, दाजी नुसतं फटाकडे फटाकडे करत होता तुमचा दाजी.
चला, हाराची तयारी चालली आहे. हार बनवायची आता अजून दरवाजाला, परत तिकडं आपले दोन गाड्या. 2 किलो आणल्या, 2 किलो म्हणलं हे कसं आहे पुरायची नाहीत म्हणून 2 किलो घेऊन आलो.
हा.
आता काय झालंय, सुई सापडा नाही आणि असं काय उरकणार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आता मस्त हाय घरात, पण कुठं घावायची?
गाव ना ना पिलूला आहे का माहिती होय सुई? शिवणी हो, शिवणी कुठं गायब झाली काय माहिती. शिवणी कुठे आहे रे?
गाडीला हार बनवते आता, दरवाजाला हार बनवावं लागतं. शिवण्या मोठी सुई ग आपली.
बघ ना कुठं जर ठेवली असते डावर मध्ये, इकडे ते डावर पलीकडच्या डावर मध्ये.
हो का, दाजीसाठी फटाकडा आणल्यात भावा बहिणीनं किती. मागचं बघू फटाकडा.
आणल्या गाडीवर.
हो का, आता दाजी खुश आहे तुमचा. हो का, किती फटाकडा आणलं दाजीला. सुतळी.
हम्म.
सुतळी बॉम्ब.
मस्त लय बायकोनी पैसे घातलं.
ही कसला?
ते मोठा फटाकडा आटम बाबू सारखं वाजतो.
शेर शिकार. वा गावाने फटाक. शेर शिकार. हे टिकल्याच्या डब्या इथं.
वेळ.
फटाक फटाक.
हा.
भुसनाळ.
बुई चक्र म्हण, भुसणार नको म्हण.
काय का ना ती ती आणल्यात असं गोल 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 फिरायला हो का असं भुसनाळ. जाऊन दे नाही काय होत. ह्यो काय म्हणतात ह्यो मॉडेल?
बारकाला लढी येते आपल्याला लवंगी फटाके.
लवंगी फटाके.
ही आपलं फटाक फटाक आपलं नाही म्हणून वाजवायचं.
शिवण्याला वाजवायला शिवणी.
शिवण्याला नका लावू बाय.
चल वाजती बरोबर, तुला माहिती वाजवायला.
ह्यो पाऊस, आपल्याकडे पाऊस कमी होता ना, त्याच्यामुळे आणलाय पाऊस.
त्याच्यामुळे आणला येताना ही काय.
बघा
हम्म.
असा नुसता पाऊस उडला पाहिजे. बदा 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 बदा.
हे चकल्या काय?
आणली का नाही रे? हम्म.
हे चकल्या चकल्याच म्हणते चकल्या. काय म्हणला वाट.
ही रंगाची आणली का? ही रंगाच काय म्हणतात ह्याला?
सुरसुर बाज्या आहे, सुरसुर बाज्या.
पण रंगाच्या आहेत का?
काय म्हणतात म्हणलं आता काय म्हणलं पाहिजे.
हो का, हो का, हो का, रंगाचं आहे रंगाचं.
सुरसुऱ्या.
आता संध्याकाळी भावा बहिणींनो, संध्याकाळी आधार पडल्यावर.
अंधार पडले हो.
हा
कुठे दोर?
चला भरपूर फटाकडे आणल्यात.
ती आबाळात जाऊन असं रंग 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 करायचं आहे. ही तर दिसतंय का हो का ही असं.
तसले.
आता आबाळात आपलं गेलं ना मग दाखवते तुम्हाला. दाजीने तुमच्या उडावलं ना मग आबाळात गेल्यावर किती रंग करतय. तसंच आपल्या संसाराला रंग यावा हीच भोलेनाथ चरणी प्रार्थना.
घेऊ का मम्मी?
म्हणजे असा रंग रंग.
ए मम्मी, वाजू का?
हा वाजीव की. पिस्तूल आणलाय की पिस्तूल. ह्यो ह्यो कसला तडतड आहे?
किटकॅट.
तडतड कसलं तडतड वाजत जणू.
किटकॅट. काय तडतड?
तडतड तडतड मिरच्या टाकल्यावानी वाजतंय का काय काय न चुली. तडतड भाज्या.
तड.
ह्यो सुरसुर बाज्या या पोरींसाठी आहेत. असं असं केलं पाहिजे.
मी हो वाजवणार आहे मोठालं.
आणि ही दाजीचा आटम बॉम्ब हाया ही सगळा. ह्यो का ह्यो असा रंग होणार आहे भावा बहिणीनो, हो का असा
मस्त.
आहे का?
पाहिलं का?
क्वालिटी चांगली आहे का?
हम्म?
क्वालिटी.
ह्यो असा होणार आहे वाटतं, हो का ह्यो असा पांढरा.
पांढरा.
काय माहिती आता लिहिलंय त्याच्यावर चित्र, मग तसं आहे का का फुस करतोय का काय माहिती. आणलंय तर खरं.
ह्यो असा होणार वाटतं. ह्यो तीन कलर आहेत, लालगा, निळा,
हम्म.
निळा नाही, पोपटी हिरवा.
हिरवा असा आहे. हा असा होणार वाटतं ह्यो.
किती वेळा वाजतो?
ह्यो हिरव्या कलरचा आहे, लिहिलंय ह्याच्यावर हिरवा. कोणत्या रंडोन ती काय वाचा ये ना,
हा?
हिरवा.
ही ग्रीन लिहिलंय की ह्याच्यावर.
हा बघा,
आणि ह्याच्यावर काय लिहिलंय? ही बी गिरीनच, गिरीनच दिलं का काय पदरात आमच्या सगळं घालून. अरे गिरीनच की हो बी. आता बया,
हिरवाच कलर आहे का काय लागा सगळा?
अरे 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 गंडावलं गंडावलं. चला बरं, चला त्याच्याकडे जाऊन येऊ आपण.
चल बरं.
चला ही सगळं गठुडं घेऊन. काय म्हणेन, हिरवत दिलं का काय भावा सर.
लाल नाही.
ह्यो काय ही बी गिरीनच हाया. ह्यो गिरीन.
हे नीट बसलाय का?
बसलाच.
गोवय पटापटा.
बर चला भावा बहिणीनो, लय आणलं तिकडं बी आहे ते अजून आणलं बाया दाजीला फटाकडं.
का गोरा गायब केला.
लय दाजीने मोडक्या पितळीवाणी तोंड केलं, तर आधीच तर मोडक्या पितळीवाणी तोंड झालंय दाजीच, आणि त्याच्यात मोडक्या पितळीवाणी तोंड केलंय. काय करता?
होय, गोरा कुदर गया.
तिथं बी आहे अजून, तिथं बी आणले ते. आता ह्या वर्षी उलसेकच वाजवा, मोरच्या वर्षाला ठेवा काय, नाही तर वाजवून टाकचाल असल्या दिवाळी नसल्या शिमगा. यातल्या चेअरच वाजवा, यातल्या सुरसुर भाज्या तिघीने एक एकच घ्यायची, यातली एक एक घ्यायची. ती टिकले तर रिळाच आहे ती दोनच बॉक्स, तिघीने एक एक बॉक्स घ्यायचं. आटूम बॉम्ब 10 इथं पाचच वाजवा बास, तेवढंच.
आणि बाकीचं पुढल्या वर्षी ठेवा.
बाकीचं पुढच्या वर्षी ठेवा, मागवा त्या पुढच्या वर्षी. आणि ही एकच वाजवा सगळ्यांनी, दोन दोन चार चार बास. कसा वाजतोय पिस्तूल, कसा वाजतोय पिस्तूल.
अरे आकाशी दिवाळी असल्यावर ती आकाश कंदील तर कोणीच लावा नाही. काय करावं भाऊ बहिणी आणलं.
टाइमच नाही त्याला.
ते आकाश कंदीलच लय बारका बाई.
अगं मग ती बारकालच असते, ती एक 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 लावून द्यायचं सगळं.
ए पिले, तू जा गाड्या लाव आणि गाड्या धु, जा पळ.
ती आमटी करायची ना.
ऐ, ते राहून दे, आमटी नंतर करू. ए दोरा कुठं आहे?
अगं मी इथं टाकलेला आहे आणून.
आता रे देवा, दोरा आता होता की तिथं.
तो किती दोरा.
आता कशाला करू? आधी गाड्यांना करू का? हो का, आता आम्ही दिव्याची तयारी केली लावायला. हो का, वाऱ्याने कसा धुमाकूळ घातलाय भावा बहिणी. कसं काय करायचं सांगा आता तुम्ही
आम्ही दागदा उठून ठेवलाय त्याच्यात आधी.
पगळायसाठी.
दोन्ही पण का?
अगं बाय, ती गाठ कशी मध्येच आली आता.
हो हा, मोठ्या स्टँडवर जमन का लावायचा?
दोन्ही गाडी धुतल्या.
नाही तर राहून दे वाकडीच. लय खड्डं करू नको आधीच याला मुरमाला.
तिकडं उंबराचं झालं का देऊ?
हा हा, ते तिकडे घे आणि तिथंच तू.
एवढ्याला हार बसवा का
हम्म.
हार?
हम्म. संध्याकाळ दिवस मावळा चाललेला आहे. पिल्लू लावली गाडी धुवायला. जनावर चालली संध्याकाळची.
पुसकाच बाजू.
कस काय वातावरण दिसतंय?
हे धर हे हार.
बाबा गेर मध्ये बीर मध्ये नाही ना गाडी.
पुढं दाबायचं, पुढं गेर,
पुढं पुढं.
पुढं म्हणा दाबायचं नुसतं म्हणा गेर.
इकडं का इकडं?
आता काय करावं आणि
अगं पुढची बाजू नाही वय.
जा तिला गेअर मधनं गाडी काढून द्या, पळा.
पुढचं जी दांड काय असं दाब की खाली, ती नाही खाली.
ही होय.
हा दाब खाली, माग पुढं करायची गाडी अशी. हा स्टँड काढ नाही तर पाहायला लागेल हळूच.
मग काय ते आता माझं उरकायचं, अजून मला उरकायचंय.
मला पण मेकअप करायचं.
किती वाजेपर्यंत लक्ष्मी पूजन आहे हो?
8:45 वाजेपर्यंत काहीतरी आहे मला वाटतं.
गायब झाली.
याला टायमिंग लागते ते.
घे पुढं, घे पुढं घे. हा बस, लाव तिथं स्टँडला. चौकून पाणी मारायचं.
घातली.
चाकांना याला त्याला दोन्ही कोणी मारायचं पाणी. जसं कुठं कुठं चिखल दिसतोय, कुठं काय काय सगळं धुवून काढायचं मागून पुढून.
पाच पाच माणसं कामाला आहे ते तरी काम उरकं ना बाया. हे असलं असतं होय कुठं काय तर मग.
शेवण्याचं चाललंय आपलं फटाकडं वाजवायचं काम. टिकल्या.
तिचं बरं आहे बाया, आपलं काम नको धाम नको मजा.
तिचं खरं आहे.
हा?
तिचीच मजा आहे जास्त.
मग काय कसं बी ओवलंय मी.
निमय ग, निमय ग.
असू दे, निवडत जर फुलं बसली तर मी हार वावणार नाही. येळ जाईल माझा इथं. यो सुई तुटली खसा खस इथं गडबडीत गडबड.
खाता
<laughs> धर बाई धर. कुठे गेला?
ते गाडीला बनवलं का?
हा.
हम्म.
अजून एक बनवा गाडीला.
बनवती व तीच चाललंय.
मला झोप यायला लागली.
आता झोप यायला लागली होय तुला. असं म्हणल्यावर कसं?
कस काय काय मला जांभळ्या यायला लागली. अयो.
ए बया, का काना महाग टाळा टाळा वाजवते आमच्या.
टाळा टाळा.
काय तर.
हो, हो. हातातले ना इकडं चार जागेवर.
लय लागा.
तर आम्हाला पडलंय उरकायचं आणि आम्हाला भ्याव लावते.
धुरच निघायला लागलाय. माझ्या दिमागात फटाकडे वाजायला लागले.
धर.
वाजव.
ओय, पुंगास पुंगास वास सुटला इथं.
अगं बंदूक अशी पुढं धरायची असती, इकडं नसती वाजवायची. मला भ्या वाटतं म्हणून मी असंच करते.
ती वरच ही काढावं लागल.
का?
ही एवढाला नाही आणलं वय ती काय म्हणते त्याला.
हा, कुठे ठेवलं गड्या ती?
वर आहे माळ्याला.
काय एवढा
तू धर, तू नको मला इचरू. बघ कशी फटाकडे वाजतात.
दे दे दे.
पिया, तू एका ताटात आहे ना शंकरपाळ्या, करंजा, चिवडा हे सगळं ही कर.
हम्म.
म्हणजे ह्याला निवदाला ह्याला काय म्हणते लक्ष्मी पूजन, परत धान्य भरायचं.
लक्ष्मीपूजन.
ती ही नाही का आणली?
ती वर आहे पोटमाळ्यावर.
हा, त्याच्यात पैसा आणल्यात मी.
बंडल.
बंडल असली थापी.
हा.
चिल्लर चिवडा.
100 रुपये चिल्लर. असली थापी 100 रुपयाची चिल्लर.
गप्पा वय.
तुम्ही ठेवताय का मला सारखं माझ्या माग हात धुवून लागताय?
मला वाटलं बंडल आणल्यात काय नु त्या ह्याच्यात रबरामध्ये बांधून.
तुम्ही नोकरीला लागल्यावर मग आणून द्यायचं माझ्याकडे बंडल, मग मी पोंजल.
नाही, तू म्हणली ना असली थापे आणली.
होय हा.
सगळं पदार्थ एकत्रच ना.
थांबा आधी ती नको काढू आधी. मूग भर एका ह्याच्यात बर का, मूग, तांदूळ, गहू.
आता ते झालंय पोट मायाव.
हो द्या की काढून तिला, तिला धरायला लावा फोन.
ती मडकं जाऊ.
आता मी बघ.
लक्ष्मी पूजनासाठी लागणारे सामान.
लक्ष्मी पूजन झाल्यावर फटाकडा वाजवायची.
हातूनच निघलं.
ए धरणं वडून
अरे लय लांब ते, लय लांब झाला तो हार.
बघ ना, मी म्हणलं बघ, मी म्हणलं होतं की लय मोठा झालाय.
ती काढा फुलं इकडची अलीकडची.
काढ बरं ती पाच सहा फुलं काढ तिकडे.
म्हणली एक काढले का?
दोन.
ह्याच्यात आलंच नाही. चार.
चला बाबा बहिणीनं चालली तयारी आता, घेतो आवरून. अजून लुगडं नेसायचंय मला बी.
तुझा मेकअप चालायचा आहे आता.